नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आज आपण बघणार आहोत हार्टअटॅक, त्याची कारणं, लक्षणं आणि निदान. हार्टअटॅक कारणं, लक्षणं. ज्यावेळी हृदयविकाराचा झटका म्हणजेच हार्टअटॅक येतो त्यावेळी ऑक्सिजनद्वारे हृदयाला होणारा रक्तपुरवठा खंडित होतो. परिणामी दिवसरात्र काम करणारं हृदयाचे स्नायू कोलमडून पडतात आणि नेहमी धडधडणारे हृदय काम करेनासे होते. हृदयविकाराचा झटका म्हणजेच mayocardialinfraction असे देखील म्हणतात. खरं तर दर सेकंदाला 40 सेकंदात एका तरी व्यक्तीला हार्टअटॅक येत असतो. म्हणजेच तुमच्या लक्षात येईल की एवढे लोक हृदय विकाराला बळी पडतात. ज्याला हार्टअटॅक येतो त्या व्यक्तीला असा झटका येण्यापूर्वी काही लक्षणं जाणवतात, तर काही लोकांना कोणतीच पूर्वलक्षणं जाणवत नाहीत. बऱ्याचदा लोकांनी नोंदवलेली काही लक्षणं: छातीत दुखणे, शरीराच्या वरच्या भागात दुखणे, घाम येतो, मळमळ होते, थकवा किंवा श्वास घ्यायला त्रास होत असतो. ही लक्षणं काहीच व्यक्तींमध्ये दिसतात. प्रत्येक व्यक्तीमध्ये लक्षणं दिसतीलच असं काहीही नसतं. काहींना काहीच लक्षणं दिसत नाहीत आणि तरी देखील अचानक हार्टअटॅक येतो. हार्ट अटॅकची कारणं. ज्या व्यक्तीला हृदयविकाराचा त्रास असेल तर त्याच कारणांमुळे हार्टअटॅक येऊ शकतो. हृदयातील स्नायूंना रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या रक्तपुरवठा करू शकत नाहीत आणि हृदय बंद पडते. हे सर्वात सामान्य कारणांपैकी एक कारण आहे. रक्ताच्या गुठळ्या किंवा तुटलेल्या रक्तवाहिन्यांमुळे देखील हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. सहसा हृदयविकाराचा झटका रक्तवाहिन्या आकुंचन पावल्या की येतो. हार्टअटॅक आल्यास घ्यायची काळजी. हार्ट अटॅकचा धोका अनेकांना येऊ शकतो. आता काही हार्टअटॅक येण्याची कारणे जी आपण बदलू शकतो. धूम्रपान, वाढलेले कोलेस्टेरॉल, लठ्ठपणा, व्यायामाचा अभाव, आहार आणि मद्यपान आणि ताण. हार्ट अटॅकचे निदान. डॉक्टरांनी शारीरिक तपासणी केल्यावर आपल्या मेडिसिन हिस्ट्रीला चा आढावा घेतल्यानंतर हार्टअटॅक आल्याचे निदान डॉक्टरांकडून केले जाते. आपल्या हृदयाची इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी बघण्यासाठी डॉक्टर ECG म्हणजेच इलेक्ट्रोकार्डिओग्राफ करतील. हृदयाचे स्नायू खराब झाल्याचे पाहण्यानंतर डॉक्टर निदान करतात. हार्ट अटॅकवर उपाय आणि केल्या जाणाऱ्या चाचण्या.
आपले डॉक्टर कार्डियक कॅथरायझेशन टेस्ट करू शकतात. ही टेस्ट आहे जी आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये कॅथेटर नावाच्या मऊ लवचिक ट्यूबद्वारे केली जाते. हे आपल्या डॉक्टरांना अशा ठिकाणी पाहायची परवानगी देते जिथे डॉक्टर कॅथेटरद्वारा आपल्या रक्तवाहिन्यांमधील डाय इंजेक्शन देऊ शकतात आणि रक्त कसे वाहते हे पाहण्यासाठी एक्सरे घेतात. तसेच काय अडथळे आले आहेत ते देखील पाहू शकतात. काही heart सर्जरी पुढीलप्रमाणे: angioplasty, stent, heart bypass surgery, heart valve surgery, pacemaker आणि हृदय प्रत्यारोपण. एन्जिओप्लास्टी कॉमनली केली जाते, म्हणजे एन्जिओप्लास्टीद्वारे एक बलून वापरून किंवा प्लेट बिल्डअप काढून टाकून ब्लॉक झालेली धमनी उघडतात. स्टेंट म्हणजे वायर मेश ट्यूब असते जी एन्जिओप्लास्टीनंतर ती उघडण्यासाठी धमनीमध्ये घातली जाते. heart bypass म्हणजे ब्लॉकेजच्या सभोवतालच्या रक्तवाहिनीचा मार्ग बदलला जातो. त्यानंतर हार्ट अटॅकमध्ये कशी काळजी घ्याल? ज्या आपल्या नियंत्रणाबाहेर असणारी हार्ट अटॅकची अनेक कारणे असतात, तरीही आपले हृदय निरोगी ठेवण्यासाठी आपण जे करू शकता काही खबरदारीच्या गोष्टी. धूम्रपान हे हृदयाचे एक मुख्य कारण आहे. धूम्रपान करणे टाळा, त्याने हार्ट अटॅकचा धोका कमी होऊ शकतो. पौष्टिक घरगुती आहार घ्या, व्यायाम करा, अल्कोहोलचे सेवन मर्यादित ठेवा. हे आपला हार्ट अटॅकचा धोका कमी करण्याचे महत्त्वाचे मार्ग आहेत. जर आपल्याला मधुमेह असेल तर आपली औषधं वेळेवर घ्या. Thank you आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.